जिथे दोघेही बरोबर असतात तिथेच नशीब सगळ्यात आधी हरतं. जिथे दोघेही बरोबर असतात तिथेच नशीब सगळ्यात आधी हरतं. कारण चुकीचं कोणीच नसतं, पण तरीही प्रेमाला दूर जावं लागतं. दोघांचेही शब्द खरे असतात, दोघांचेही अश्रू ओले असतात. दोघांचेही शब्द खरे असतात, दोघांचेही अश्रू ओले असतात. एकाच स्वप्नात रंग भरलेले, पण मार्ग मात्र वेगळे असतात. ना राग जिंकतो ना अहंकार, फक्त परिस्थिती भारी ठरते. ना राग जिंकतो ना अहंकार, फक्त परिस्थिती भारी ठरते. हातात हात असतानाही नशीब मध्येच हात सोडते. जिथे तू चुकीचा चुकीची असं म्हणता येत नाही, जिथे दोष देण्यासारखं काहीच नसतं. जिथे तू चुकीचा चुकीची असं म्हणता येत नाही, जिथे दोष देण्यासारखं काहीच नसतं, तिथे प्रेम हरतं शांतपणे आणि मन आयुष्यभर जखमी राहतं. कधी कधी सोडणं हेच प्रेम असतं हे समजायला खूप उशीर होतो. कधी कधी सोडणं हेच प्रेम असतं हे समजायला खूप उशीर होतो. कारण जिथे दोघेही बरोबर असतात तिथेच प्रेम सगळ्यात जास्त हरतं. कारण जिथे दोघेही बरोबर असतात तिथेच प्रेम सगळ्यात जास्त हरतं.